नाही नाही, गाड्या फोडाफोडीचं हो नाही आहे. बघा, जाहीर ते काही करतील, कुठे गाड्या फोडाफोडीचा विषय आणि गाड्या फोडाफोडीचा विषय कशाला? अहो, विचाराची फोडाफोडी जी करताय तुम्ही ती थांबली पाहिजे पहिल्यांदा. आणि मी काय म्हणतो, हे काल आता आमच्या मग भगिनी आल्या, काही आमचे बांधव आले, युवक आले, त्यांचा दोष देत नाही. अहो, जिथं सुशीलकुमार शिंदे, प्रणितीताई हा बुद्धिभेद करतात, अशा पद्धतीचा गैरसमज पसरवतात आणि त्यांना जोडे मारा आंदोलन झालं, त्यांच्यावरती टीका झाली म्हणून अशा पद्धतीनं या ठिकाणी महिला कार्यकर्ते सोडवतात, त्यांना तिकडे पाठवतात, पोलिसांच्या ताब्यात देतात, हे बरोबर नाही. आमचं म्हणणं तेच आहे. आणि तुम्ही जे मूळ काय आहे की साहेब इकडं ऐका, महत्त्वाचं सांगतो मी, अगदी लॉजिकल आणि प्रॅक्टिकल, की दक्षिणवर त्या काँग्रेसचा दावा हा फोल आहे, हे मी जाहीरपणाने या ठिकाणी तुम्हाला सांगतो. कारण ज्या वेळेला सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांना दक्षिणची उमेदवारी मिळाली, त्यावेळेला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी एक मागासवर्गीय कार्यकर्ता राज्याचा मुख्यमंत्री होतो, आपण दुधात मिठाचा खडा टाकायचा नाही आणि म्हणून शिवसेनेचं उमेदवारी न देता त्यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. ते बाळासाहेब, ती शिवसेना या ठिकाणी आहे, तुमच्यासोबतच आजही आहे. आणि मग तुम्हाला दावा कुठं दावा आहे तुमचा? तुमचा खासदार किती वेळा निवडून आला? सुशीलकुमार शिंदे किती वेळा पडले सोलापूर लोकसभेला? आपल्या उज्ज्वलाताई किती वेळा पडल्या? आनंदराव देवकते का पडले? आनंदराव देवकते ते त्यांच्यासाठी राजीनामा दिला, परंतु ते का पडले मग त्यांच्यानंतर? हे तर मुख्यमंत्री झाले राज्याचे. तुम्ही तुमची माणसं निवडून आणू शकत नाही, तुम्ही निवडून येऊ शकत नाही आणि या ठिकाणी तुम्ही वर्चस्व ठेवू शकत नाही. 10 वर्ष झाली तिथं भाजपचा आमदार आहे, परंतु ते राहिलं बाजूला. आणि काँग्रेसचा दावा कसला दावा आहे?
पण मग आता पुढे काय करायचं ठरवलंय? काय मध्य कुठे साधणार आहात का मिटवणार आहात?
पुढे मध्य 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 साधायचा त्या त्यांनी त्यांनी खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीचा गुन्हा केला आहे, माझं स्पष्टपणानं मत आहे. आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव साहेबाकडे काय जे त्यांचं काय माफीपत्र स्पष्टीकरण आहे ते देऊन त्यांनी तो विषय संपवावा. आणि अशा पद्धतीनं कलागती करून त्याच्यात तर आमचा जन्मच गेला आहे, या कलागतीमध्येच आमचा जन्म झाला आहे. आम्ही काय असं घाबरणार नाही, आम्हाला कोणी डरकाळे आमच्यासमोर फोडायचे नाही, आम्ही ओरिजिनल वाघ आहोत आणि त्याच्यामुळं हे सगळं आम्हाला सांगण्याची गरज नाही. परंतु जर अशा पद्धतीनं जर करत असाल आणि या सोलापूर जिल्ह्याच्या माध्यमातून महाविकास आघाडीचं वातावरण खराब करणार असाल, त्या ठिकाणी धोरणी माणसं आहे तुम्ही. सुशीलकुमार शिंदे साहेब परिपक्व राजकारणी आहेत, हे त्यांच्याकडून असं का होतं आहे? ते पोरीच्या आहारी जातात का पोरगी आणखीन कोणाच्या आहारी जाते हे आम्हाला माहीत नाही, परंतु हे काहीतरी घडतं, चुकीचं घडतं आहे, घडतं आणि बिघडतं आहे. हे बिघडू देऊ नका आणि बिघडवण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर निश्चितपणानं या ठिकाणी काही जरी झालं तर या ठिकाणी शिवसेनेची ताकद पणाला लावून आम्ही तुमचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, हे आमचं स्पष्टपणानं सांगणं आहे. हे आमच्याशी तुम्ही करू नका, पंगा घेऊ नका, हे आम्हाला भेडसावायला जाऊ नका, कारण आम्ही चूक केलीच नाही. आम्ही आमचं म्हणणं म्हणलं, महाविकास आघाडीने उमेदवारी दिली, शिवसेनेनं उमेदवारी दिली, AB form दिला आहे, फॉर्म भरला, अहो तो काढा दिला घेऊन फिरता, मग एवढा एवढा होता तुम्हाला.